नाही, मी तेच उत्तर दिलं. 60 जागांच्या आसपास आम्ही लढणार होतो असं त्याच्यातला अर्थ नव्हता. बोलण्याचा मतीत अर्थ असा होता की 54 जागा मागच्या वेळेला आपण जिंकलेल्या होत्या, त्याचबरोबर ती आपल्यासोबत जे काही अपक्ष जोडलेले आहेत, काही इतर जे काही जोडलेले आहेत, ती 60च्या आसपास संख्या आहे, ते धरून तुम्ही पुढे चला असा त्या बोलण्याचा त्या ठिकाणचा त्या दिवशीचा उद्देश होता.
नाही, अगोदर तुम्ही 90च्या वरती
लोकसभेला आपण एक पाहिलं असेल, लोकसभेला प्रामुख्यानं जेवढ्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जागा मिळते तेवढ्या कुठेतरी आम्हाला मिळायला पाहिजेत अशी भूमिका होती. विधानसभेला अशाच पद्धतीची ही भूमिका असणार आहे.
असं आहे, लोकसभेच्या वेळेचं सूत्र मी आपल्याला सांगितलं की त्यावेळेला सिटिंगचं सूत्र होतं. स्वाभाविकपणाने त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 2019लाच आलेल्या जागा 4 होत्या. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणावरती त्यावेळेला निवडणूक एकत्रित लढलेलं होतं. त्यांना यश नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली प्रचंड प्रमाणावरती त्या कालावधीमध्ये मिळालं होतं. स्वाभाविकपणाने त्यांच्या सिटिंग आमदारांच्या खासदारांची संख्याही मोठी त्या ठिकाणी होती, त्यामुळे ते सूत्र होतं. आता यावेळेला सुद्धा आम्ही ज्यावेळेला परवा बसलो त्यावेळेला प्राथमिक एक ठरवलं आहे की निवडून येण्याची क्षमता असणं हा सुद्धा एक क्रायटेरिया त्याच्यामध्ये असावा असं परवाच्या एकंदरीत बैठकीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे.
आजच्या बैठकीत जागा वाटपावरती निश्चित चर्चा झालेली आहे का? कारण छगन भुजबळ हे सुद्धा बैठकीला उपस्थित होते, मात्र काही वेळात
मी मगाशी सांगितलं आपल्याला की आज आम्ही वेगवेगळ्या विषयांच्या वरती चर्चा केली आणि काय विषयांच्या वरती चर्चा केली ते मी मगाशी आपल्याला या ठिकाणी सांगितलं. यापेक्षा काय वेगळ्या विषयांच्या वरती चर्चा त्या ठिकाणी झालेली नाही.
सर, रविवारी महाविकास आघाडीचं एक आंदोलन पार पडलं, जोडे मारो आंदोलन. त्याला धरून अजित पवारांनी विरोधकांना आवाहन केलंय की हिंमत असेल तर समोर येऊन जोडे मारून दाखवा.
एक असं आहे की काल बारामतीच्या कार्यक्रमामध्ये तो सुद्धा एक पासिंग कॉन्टेक्स्ट त्या ठिकाणी होता. आपण पाहू शकता बारामतीचं त्यांचं भाषण आणि आम्हाला सुद्धा हेच असं वाटलं की ज्यावेळेला माननीय पंतप्रधान महोदयांनी या बाबतीमध्ये माफी मागितली, माननीय मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि सर्वांनीच देवेंद्रजींनी, त्यावेळेला अशा पैकीचं खरं तर हे पहिल्यांदाच अनुभवायला मिळतं की ज्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धवजी असतील, काँग्रेसचे नेते असतील, एकत्रितपणाने येतात आणि कोणाच्या तरी कोणाच्या नाही मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला चोडे मारतात. हे सुद्धा काही राजकीय दृष्ट्या जी संस्कृती महाराष्ट्राची आहे त्याला उचित आहे असं मला स्वतःला त्या ठिकाणी काय वाटत.
विधानसभेसाठी तुम्ही 90 वर जागा तुम्ही मागितल्या होत्या, परंतु आता तुम्ही 60 पर्यंत जागा
कुणी सांगितलं 60 होती कबूल केली? मगापासून मी वारंवार या विषयावरती बोलतच आलो आणि 90चा आकडा सुद्धा कुठे बोलण्यामध्ये आला असंही नाही. म्हणून मी मगाशीच सांगितलंय, आपण तेच तेच प्रश्न वारंवार विचारल्याच्या नंतर त्याचीच दुरुक्ती होईल. माझं उत्तर देऊन झालेलं आहे त्या प्रश्नावर.
संजय राऊत असं म्हणतायत की मोदी शहांच्या जीवावरती अजित पवारांनी पक्ष चोरला.
सर, छगन भुजबळ बैठकीला
संजय राऊत असं म्हणतायत की मोदी शहांच्या जीवावरती अजित पवारांनी काकांचा पक्ष चोरला.
संजय राऊतांच्या डोक्यावरती फार परिणाम झाला असल्यामुळे आता ते चोरण्याच्या भाषा वगैरे वगैरे करायला लागले. फार गांभीर्य घेण्या इतपत संजय राऊत आता राजकीय दृष्ट्या राहिलेत असं मला स्वतःला काय वाटतं.
भाजपकडून.
छगन भुजबळ बैठकीला.
भाजप.